नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या के बी जोशी महाविद्यालयाने नुकताच वाचनोत्सव हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत वेगवेगळ्या पिश विषयां पुस्तकांबद्दलची माहिती आपल्यापर्यंत थोडक्यामध्ये पोहोचवली जाणार आहे. या उपक्रमामध्ये मी डॉक्टर वैशाली हर्सूलकर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज मी मना सज्जना या पुस्तकाबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. ह्या पुस्तकाचे लेखक श्री भीष्मराज बाम हे सर आहेत. भीष्मराजजी हे महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये अतिशय उच्च पदावर म्हणजे महासंचालक या पदावर अनेक वर्ष कार्यरत होते. या पदावर कार्यरत असतानाच ते स्वतः नेमबाज होते, त्यामुळे त्यांना खेळाबद्दल विशेष आस्था होती. मग खेळाडूंना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून किंवा त्यांच्यातील कौशल्य उच्च दर्जावर नेण्यासाठी म्हणून त्यांनी योगाभ्यास हा पाया धरून मन आणि शरीर यांचा अभ्यास करण्यास सुरुवात केली. त्यासोबतच त्यांनी खेळाडूंचे मार्गदर्शन करण्यासाठी खेळ क्रीडा मनोविकार तज्ज्ञ म्हणून कोर्स पण पूर्ण केला. सर अतिशय उत्कृष्ट क्रीडा मानसोपचार तज्ज्ञ होते. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक खेळाडूंनी त्यांच्या त्यांच्या खेळामध्ये नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे. यामधीलच उदाहरणं सांगायची असल्यास सुरुवातीला संथ गतीने खेळणारा राहुल द्रविड हा क्रिकेट कसोटीपटू सर्वांनाच ज्ञात आहे. संथ गतीने खेळणारा ते वॉल ऑफ इंडियापर्यंत त्याचं जे कौशल्य आहे ते सरांच्या मार्गदर्शनामुळे विकसित होत गेलं. याशिवाय नेमबाज सुवर्णपदक विजेती अंजली भागवत, आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत, सचिन तेंडुलकर, पी गोपीचंद या सर्वच खेळाडूंनी स्वतःच्या काही समस्यांवरती उपचार म्हणून सरांकडे आले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांच्या खेळात परत त्यांनी त्या त्या कौशल्याला प्राप्त केलं. हे सर्व करत असताना सरांच्या असं लक्षात आलं की ते जे काही युक्त्या प्रयुक्त्या ह्या खेळाडूंना सांगत आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत जायला हव्या. अनेक लोकांच्या आग्रहास्तव त्यांनी वर्तमानपत्रांमध्ये सदरं लिहिण्यास सुरुवात केली आणि असे अशा अनेक सदरांचं एकत्रीकरण म्हणून मॅजेस्टिक प्रकाशनतर्फे हे मना सज्जना पुस्तक प्रकाशित करण्यात आले. या पुस्तकांमध्ये सरांनी सहजरित्या अतिशय मोठ्या मोठ्या क्लिष्ट वाच वाटणाऱ्या संज्ञा त्यांनी समजावून सांगितल्या आहेत. आता रोजच्या आयुष्यामध्ये आपण अनेक म्हणी, श्लोक किंवा सुविचारांचा कानावरती पडत असतात, आपण त्यांचा वापर करत असतो. पण ह्या म्हणी, ह्या सुविचार, हे श्लोक किती सहज सोप्या पद्धतीने आपण रोजच्या आयुष्यात अंगीकारू शकतो हे त्यांनी अनेक खेळाडूंच्या उदाहरणाद्वारे या पुस्तकामध्ये लिहिलेले आहे. यातीलच सांगायचे म्हटल्यास त्यांनी गीत सेठी हा जो बिलियर्ड्सचा बादशाह समजला जातो त्याच्या बाबतीत सांगताना एक संज्ञा संवेग नावाची आहे, त्याबद्दल खूप छान सोप्या भाषेत लिहिलं आहे. संवेग म्हणजे काय? एखाद्या गोष्टीबद्दल आपल्या आतून येणारी ओढ, ती ओढ जितकी जास्त तितकी मनाची एकाग्रता वाढते. ती ओढ, तो संवेग कमी झाला की मनाची एकाग्रता कमी होते. याबाबत त्यांनी गीत सेठीबाबत केलेला जो काही एक प्रयोग होता मार्गदर्शनाचा, तो त्यांनी खूप छान पद्धतीने लिहिलेला आहे. त्यांनी एकूणच या पुस्तकामध्ये त्यांचा भर हा मनाच्या एकाग्रतेवरती होता. मग ते क्षेत्र क्रीडा क्षेत्र असो, खेळाचं असो किंवा इतर कुठलंही क्षेत्र असो, त्यामध्ये मनाची एकाग्रता साधणं अतिशय आवश्यक असतं, तरच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणून त्यांनी वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रामध्ये असणाऱ्या खेळाडूंवर ही मनाची एकाग्रता साधण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करून त्यांना मार्गदर्शन केलं. दुसऱ्या एका ठिकाणी लिहिताना सरांनी मनाची एकाग्रता साधण्यासाठी अंजली भागवतवरती जे पण प्रयोग केले ते त्यांनी त्याच्यात उद्धृत केलेले आहेत. अंजली भागवत ही नेमबाज, सुवर्णपदक विजेती. तिचा सराव जो होता तो सातत्यपूर्ण कसा राहील आणि ती एकाग्रतेने कसा करेल यासाठी त्यांनी काही तिला युक्त्या सांगितल्या होत्या. हे करत असताना हळूहळू असं लक्षात आलं की ह्या सातत्यामुळे, मनाच्या एकाग्रतेमुळे तिला एक विशेष अशी सिद्धी तिच्या खेळामध्ये प्राप्त झाली आणि ह्या सिद्धीमुळेच तिचं नेमबाजीतलं जे कौशल्य आहे ते जास्त नैसर्गिक, सहज आणि सफाईदारपणे समोर येत गेलं आणि ती परत एका नेत्रदीपक कामगिरीकडे पुढे गेली. त्यानंतर अतिशय प्रसिद्ध असलेली बॅडमिंटनपटू अपर्णा पोपट जी आहे, तिच्या बाबतीत सराव करताना सरांनी असंच मार्गदर्शक म्हणून तिच्यासाठी काम केलेलं होतं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बॅडमिंटन खेळण्यात ती एकदम तज्ज्ञ, निष्णात होती, पण त्यासाठी लागणारा जो सूक्ष्म व्यायाम आहे किंवा इतर पूरक व्यायाम जो आहे त्यामध्ये थोडीशी तिला नावड होती. मग त्यांनी याबाबत सांगताना आवड आणि नावड याबद्दल आपले विचार व्यक्त केले आहेत. एखादं क्षेत्र आपण निवडतो तेव्हा ते आपल्या आवडीचं असतं म्हणून आपण निवडतो, पण त्यातील उच्च ध्येय गाठण्यासाठी आपल्याला काही नावडीच्या गोष्टीसुद्धा आवडीच्या करून घ्याव्या लागतात, हे त्यांनी छोट्या सोप्या शब्दांद्वारे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. याच्याशिवाय अजून एका खेळाडूच्या बाबतीत सांगताना सरांनी आलंबन आणि प्रलोभन ह्या दोन संज्ञा छान समजावून सांगितलेल्या आहेत. आता आलंबन म्हणजे काय? रोजच्या व्यवहारात आपण जे म्हणतो की ऑब्जेक्ट ऑफ फोकस, म्हणजे एखाद्या वस्तूवरती आपलं ध्येय ठेवणं किंवा मन एकाग्र करणं, फोकस करणं. आणि प्रलोभन म्हणजे काय तर डिस्ट्रॅक्शन्स. तर सरांनी सांगताना छान सांगितलंय की आपण जेव्हा ऑब्जेक्ट ऑफ फोकस ठरवतो, म्हणजे आलंबनात आपलं मन राहिले ठरवतो, तेव्हा अनेक प्रलोभनं त्या आलंबनापासून आपल्याला दूर करायला बघतात. मग हे आलंबन सातत्याने आपल्या मनात कसं राहील, त्यावरती आपण कसं चिकटून राहू आणि अनेक प्रलोभनांना आपण कसं दूर सारू, हे त्यांनी त्या उदाहरणामध्ये सांगितलेलं आहे. आलंबन, प्रलोभन असेल, योगाभ्यासामधील तप, साधन, साध्य, श्रद्धा ह्या गोष्टी असतील, ह्याचे अनेक प्रयोग, म्हणजे हे तप, साधन, साध्य याच्या संदर्भातल्या अनेक प्रयोग त्यांनी अनेक खेळाडूंवरती केलेत. आणि त्या संदर्भात लिहिताना ते सांगतात की एकूणच सांगायचं तर मन हे तिन्ही काळामध्ये जात असतं आणि त्याला वर्तमान काळात ठेवणं अतिशय कठीण असतं. उदाहरणार्थ की मला आत्ता जे मी काम करतेय त्याच्यातच मनाला गुंतवून ठेवायचं, तर त्याच वेळेस मन कधी भूतकाळात जातं, कधी जे काम करतेय त्याच्या भविष्याची स्वप्न पाहायला लागतं. एकूणच मनाला वर्तमानात ठेवणं थोडंसं अवघड असतं. त्यावरती त्यांनी उपाय म्हणून छान सांगितलंय की शरीर जे असतं ते मात्र मनाला वर्तमानात ठेवू शकतं. कसं? तर आपल्या श्वासोश्वासावरती लक्ष ठेवायचं आणि त्या श्वासोश्वासावरती लक्ष ठेवताना प्राणायामला त्यांनी अमृत प्राणायाम असं नाव दिलेलं आहे. जेव्हा पण आपण सातत्याने काम करतो तेव्हा मन वर्तमानात आहे की नाही हे कसं बघायचं? तर समजा आपण एखादा प्रसंग वाचत असू, तो प्रसंग संपूर्णपणे माझ्या डोळ्यासमोर जर का चितारला गेला तर समजायचं आपलं मन हे वर्तमानात आहे. जर का त्याच्यापेक्षा दूर इकडे तिकडे भरकटायला लागलं तर आपण श्वासावरती लक्ष द्यायचं. श्वासावरती लक्ष दिलं की मन वर्तमानात येतं. अशा पद्धतीने त्यांनी अनेक लेखांमध्ये मनाची एकाग्रता कशी साधायची हे खूप सहजरित्या सांगितलेलं आहे. सांगताना त्यांच्या शब्दांवरती विश्वास माणूस ठेवतो, कारण त्यांनी असे अनेक प्रयोग अनेक खेळाडूंवरती केलेले आहेत आणि त्या खेळाडूंनी त्या त्या खेळामध्ये नेत्रदीपक अशी कामगिरी केलेली आहे. एकूणच एखाद्या व्यक्तीला जर का आपल्या आयुष्यात काही ध्येय गाठायचं असेल, त्यासाठी त्याची कठोर परिश्रम करायची तयारी असेल, तर त्यांनी हे पुस्तक निश्चित वाचायला हवं. हे पुस्तक नुसतं वाचनीय नाही तर संग्राह्य आहे आणि यातील ज्या पण युक्त्या त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींद्वारे सांगितलेल्या आहेत, अनुभवाद्वारे सांगितलेल्या आहेत, त्या अनुकरणीय अशा गोष्टी आहेत. हा के बी जोशी महाविद्यालयाचा जो उपक्रम आहे वाचनोत्सव, ह्या उपक्रमामुळे ह्या पिढीला, विशेष करून युवा वर्गाला वाचनाची परत जोमाने आवड निर्माण होईल अशा शुभेच्छा देते. आणि वाचनालय प्रमुखांनी ही संधी दिलीत या पुस्तकाबद्दल बोलण्यासाठी, यासाठी मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.